Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आरएसएसच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी आक्रमक. निषेध मोर्चासाठी जालना येथून वंचित कार्यकर्ते निघाले. वंचित बहुजन आघाडीने आयोजित केलेल्या आरएसएस विरोधात निषेध मोर्चात सहभागी होण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जालना येथून रवाना झाले आहेत. आज वंचित बहुजन आघाडी छत्रपती संभाजीनगरमध्ये आरएसएस विरोधात निषेध मोर्चा काढणार आहे. या निषेध मोर्चात सहभागी होण्यासाठी आज सकाळी शेकडो वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते छत्रपती संभाजीनगरला रवाना झाले. जोरदार शक्ती प्रदर्शन करत वंचित कार्यकर्ते छत्रपती संभाजीनगरला रवाना झाले.
आज तुम्ही मोर्चा घेऊन चाललात, कुठं चाललात, काय झालं?
आज आम्ही संभाजीनगर औरंगाबादला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आम्ही मोर्चा काढत आहे. क्रांती चौकामध्ये, औरंगाबादच्या क्रांती चौकापासून तर आरएसएस च्या कार्यालयावर बाबा पेट्रोल पंप इथं आमचा वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा आहे आणि त्या मोर्चाला आम्ही इथून हजारो कार्यकर्ते या ठिकाणी चाललेलो आहे. आम्ही 40 गाड्या जालन्यातून लावलेल्या आहे, 40 गाड्या घेऊन इथे चाललेलो आहे.
काय कारण आहे असं तुम्हाला की RSS
RSS संघाने जे वीज पेरण्याचं काम विद्यालयामध्ये, ज्या विद्यालयामधून लेकरांना काही शिकून कलेक्टर व्हावं, IAS व्हावं, अशा ठिकाणावर आरएसएस त्याला वीज पेरण्याचं काम करत आहे. चुकीच्या मार्गावर या देशाला, राज्याला घेऊन इथला आरएसएस चालू आहे. त्या आरएसएसला बंदी घालावा, आरएसएसला बंदी घालावा म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बाळासाहेब आंबेडकरांना हाक दिलेली आहे. या मराठवाड्यातल्या संभाजीनगर औरंगाबादला त्यांनी हाक दिलेली आहे. त्या हाकीला ओ देऊन आम्ही या जिल्ह्यातून सगळे चाललेलो आहे आणि मराठवाड्यातून नसून तर महाराष्ट्रामधून तिथे लोक येणार आहे. पोलिसांनी कोणतीही बंदी घातली असली, पोलिसांनी कोणतीही परमिशन नाकारली असेल तरीही वंचित बहुजन आघाडी मोर्चाला जाणार. कोणता गुन्हा दाखल होईल त्याला काही बकसणार नाही. कुठं रस्त्यात आमच्या गाड्या अडवायच्या धमकी देतात आम्हाला पोलीस, आम्ही कुठं घाबरत नाही, आम्ही जाणार म्हणजे जाणार. आणि आरएसएस संघाला बंदी घालायला पाहिजे. हरामखोर आरएसएस संघ आहे ते की वारंवार या ठिकाणी लोकांवर अन्याय अत्याचार करतात आणि तिथे कॉलेजमध्ये जाऊन ज्या विद्यालयामध्ये लेकरं शिकून IAS collector व्हायला पाहिजे त्या विद्यालयामध्ये जर ते समाजाचा, देशाच्या विरोधात जर वीज पेरण्याचं काम करत असेल, संविधानाच्या विरोधात काम करत असेल, संविधानाचा झेंडा सुद्धा त्याला, किंवा भारताचा झेंडा सुद्धा त्याला मान्य नाही त्या आरएसएसला. त्या आरएसएसला काय तुम्ही ह्यो कशासाठी लाड चालू आहे? कारण की मुख्यमंत्री सुद्धा आरएसएस संघाचा आहे. आमचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री बाकीच्या गोष्टीवर तुम्ही सगळ्या याच्यावर बंधन घालता, त्या आरएसएसला केरळमध्ये आता बंधन आलेलं आहे. आरएसएस संघाला या राज्यामध्ये बंधन घालावं याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरत आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.